नमस्कार, तुम्ही लाडकी बहीण संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आणि बातमी पाहतात. तर ही बातमी मिळवण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा. लाडक्या बहिणींना मिळणार एकत्र 3000 रुपये. काय आहे सविस्तर डिटेल माहिती आपण पाहूयात या व्हिडिओमध्ये. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना राज्य सरकारकडून दर महिन्याला 1500 रुपये दिले जाणार आहेत. जुलै 2024 पासून ही योजना सुरू करण्यात आली आहे. आता महायुती सरकारने निवडून आल्यानंतर लाडकी बहीण योजना या योजनेची रक्कम 1500हून 2100 रुपये मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. दरम्यान डिसेंबरचा हप्ता केव्हा येणार याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. महायुती सरकारने लाडक्या बहिणींना संक्रांतीचं गिफ्ट देणार असल्याचं म्हटलं जात आहे. दिवाळी आणि निवडणुका पाहता सरकारने 2 हप्ते दिवाळीआधीच दिले होते. आता पुढचा हप्ता मकर संक्रांतीआधीच मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. डिसेंबर जानेवारीचा हप्ता मकर संक्रांतीआधीच मिळणार आहे. संक्रांतीआधीच लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार असं म्हटलं जात आहे, अशी माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.